sindhudurgaत यावर्षी दहीहंडीचा उत्सव मात्र लाखांची उड्डाणं घेतानाचं चित्र पाहायला भेटणार आहे. kudal malvan या विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार निलेश राणे यांच्याकडनं पुरस्कृत पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाची दहीहंडी आयोजित करण्यात आली आहे. शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता kudal एस टी स्टँड येथील मैदानावरती ही दहीहंडी होणार आहे आणि अर्थातच या दहीहंडीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेते आणि तारकांची प्रमुख उपस्थिती या मंचावरती राहणार आहे. यामध्ये अगदी अभिनेत्री उर्वशी रौतेला, अंकुश चौधरी, सई ताम्हणकर, समीर चौगुले, प्रियदर्शनी इंदलकर, गौरव मोरे हे प्रमुख कलाकार आणि त्याचप्रमाणे अजूनही कलाकारांची मांदियाळी एकूणच या मंचावरती sindhudurgवासियांना, kudal malvan विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना अनुभवायला मिळणार आहे. अर्थातच हा दही हंडीचा महोत्सव जो आहे हा महोत्सव दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता kudal एस टी मैदान या ठिकाणी पार पडणार आहे. तर दुसरीकडे तीस ऑगस्ट रोजी देवगड kankavli vaibhavwadi या विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांच्याकडनं देखील पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाची प्रथम पारितोषिक असलेली दहीहंडी या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. अर्थातच या दहीहंडी उत्सवाला देखील प्रसिद्ध सिने अभिनेते सोनू सूद यांची उपस्थिती महत्त्वाची ठरणार आहे. सोनू सूद हे तामिळ, तेलुगू, हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता आहेत आणि अर्थातच kankavli उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरील भव्य मैदानावरती दहीहंडी पार पडणार आहे. दिनांक तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट हे दोन्ही दिवस sindhudurgवासियांना या सर्व सिने अभिनेता आणि तारकांची मांदियाळी याची देही याची डोळा पाहता येणार आहे. Bureau news, Kokanshahi, Sindhudurg.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.